महाराष्ट्र टीव्ही आपल्या हक्काचा मीडिया बोला काय आंदोलन होतं दोन हजार एकोणीस वीसला ला लोकशाहीरांना भाऊसाठी सुधार वस्ती योजनेअंतर्गत एक रस्ता झाला होता नॅशनल हायवे दोनशे अकरा ते कसबे घर पण हा कागदावरच आहे त्याच्यानंतर आम्ही त्यांची सगळी माहिती काळाला की हा कागदावरच आहे त्याच्यानंतर नंतर वीस एकवीसला परत तिथंच मंजूर घेण्यात आली फक्त एवढं केले की दुसरे दोनशे अकरा नॅशनल हायवे तू आलेराव घर केले कसबेमध्ये ठेवला होता की पलकल्लं घर घेतलंय आणि दोन्ही कामाचं ते उचललेलं आहे बिल दोन्ही कामाचं उचललेलं आहे ह्याच्यामुळं आम्ही कलेक्टर ऑफिसला येऊन त्यांना पाठीमागव वारंवार वारंवार कटाळा कटाळाला अक्षरशः त्या मॅडमला पण सांगून आणि कलेक्टर साहेबाला पण सांगून कलेक्टर ऑफिसचे जेवढे काही त्यांना लेटर निघालेत त्या सर्व लेटरला नगरपालिका सीओ मॅडमने कचऱ्याची टोपली दाखवलेली आहे आमचा अर्ज असताना सुद्याल चौकशी करा म्हणून तरी नंतरच्या कामाचं बिल त्यांनी दिलेलं आहे ह्याच्यामुळं कंटाळून कंटाळून हा पोतराज मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि माझं म्हणणं असं आहे की कलेक्टर साहेबांनी ह्या दोन्ही रस्त्याची चौकशी करावी जे काही ह्याच्यामध्ये दोषी आहेत कंट्रक्शन असतील अधिकारी असतील आजी माझी ह्यांच्यावर भ्रष्टाचार व अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद करावा एवढीच मागणी आहे आणि याच्यानंतर ह्यांनी जर केलं नाही वीस पंचवीस दिवसात ह्याच्यापेक्षा अति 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 उग्र आंदोलन करण्यात येईल त्याची सर्वस्व जबाबदारी फक्त आणि फक्त आणि कलेक्टर साहेबांची राहील आपल्या भागातील महत्वाच्या आणि ताज्या पाहण्यासाठी आजच लाट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा